हॅलो एव्हरीवन, फिअरलेस RP मध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपली स्किन ही हिवाळ्यामध्ये काळी का पडते किंवा ड्राय का होते, किंवा आपली स्किन ही हिवाळ्यामध्ये ड्राय झाल्यावर आपण घरच्या घरी ही त्या स्किनची काळजी ही कशी घ्यायला हवी हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण जाणून घेऊया की आपली स्किन ही काळी का पडते किंवा आपली स्किन ही हिवाळ्यामध्ये ड्राय का होते. तर त्याचं कारण आहे हिवाळ्यामध्ये हवेतलं जे मॉइश्चर असतं ते कमी व्हायला लागतं आणि त्यामुळे टेम्परेचर हे कमी होतं आणि टेम्परेचर कमी झाल्यामुळे आपली स्किन ही ड्राय होते, आपल्या स्किनवर ड्रायनेस येतो किंवा आपली स्किन ही काळी पडते आणि निस्तेजही दिसते. आता स्किन काळी पडते म्हणजे काय होतं, तर स्किनचं टेक्स्चर हे खराब होतं किंवा खराब व्हायला लागतं. तर स्किनचं टेक्स्चर हे खराब होऊ नये, हिवाळ्यामध्ये आपली स्किन ही काळी पडू नये, त्यासाठी आपण जर व्यवस्थित आपल्या स्किनची काळजी घेतली तर नक्कीच आपल्या स्किनचं टेक्स्चर हे खराब होणार नाही आणि आपली स्किन ही हिवाळ्यामध्येही छान स्मूथ आणि तुकतुकीत दिसून येईल. तुमच्याकडे जर जास्त पैसे असतील तरीही तुम्ही कुठले महागडे प्रोडक्ट हे बाहेरनं मार्केटमधनं घ्यायला जाऊ नका किंवा काही प्रोडक्ट हे स्वस्त असतील म्हणून तुम्ही ते घेऊ नका आणि तुमच्या स्किनवर कुठलाही एक्सपेरिमेंट हा करायला जाऊ नका. त्याने काय होईल, हिवाळ्यामध्ये तुमची स्किन ही ड्राय होते आणि खूप सेन्सिटिव्ह होते, त्यामुळे तुमच्या स्किनवर अजूनच साईड इफेक्ट होतील आणि तुमची स्किन ही खराब होईल. त्यासाठी हिवाळ्यामध्ये आपण अगदी घरच्या घरी घरगुती उपाय करूनही आपली स्किन ही उत्तम ठेवू शकतो. त्यासाठी हिवाळ्यामध्ये आपल्या स्किनची काळजी ही कशी घ्यायची हेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. असे काही घरगुती उपाय आहेत ते मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. फ्रेंड्स, हे सगळं जाणून घेण्यासाठी आजचा व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. मी आज तुम्हाला अशा काही 3 होम रेमेडी सांगणार आहे, त्या अगदी सोप्या आणि सहजरित्या तुम्ही घरच्या घरी करू शकता अशा Homeremedies आहे. चला तर मग बघूया त्या रेमेडी कुठल्या आहेत. त्यासाठी फर्स्ट रेमेडी जी आहे त्यासाठी आपल्याला 2 गोष्टी लागणार आहे. एक म्हणजे गाईचं साजूक तूप आणि दुसरं म्हणजे आंबे हळद. आता तुम्हाला काय करायचं आहे, गाईचं साजूक तूप हे पाव चमच घ्यायचं आहे आणि आंबे हळद ही चिमूटभर घ्यायची आहे. याचं व्यवस्थित मिश्रण करायचं आहे. हे व्यवस्थित मिक्स करा आणि हे व्यवस्थित मिक्स केल्यानंतर याने तुमच्या चेहऱ्याला व्यवस्थित मसाज करा आणि 10 ते 15 मिनिट किंवा तुम्हाला वाटेल तितका वेळ तुम्ही हे ठेवू शकता. आणि या मिश्रणाने तुम्ही हलक्या हाताने तुमच्या चेहऱ्याची मसाज करा आणि त्यानंतर 10 ते 15 मिनिट ठेवून तुमचा चेहरा हा कोमट पाण्याने वॉश करा.
तर फ्रेंड्स, हे मिश्रण किंवा ही रेमेडी तुम्ही रात्री झोपतानाही करू शकता. म्हणजे रात्री झोपतानाही हे तुम्ही रात्रभर लावून ठेवलं तरीही हरकत नाही. बट मी तुम्हाला सांगते, ही जर रात्रभर लावली तर आपले बेडशीट, आपलं पिलो कवर खराब होण्याची शक्यता असते, कारण त्यामध्ये आंबे हळद असते. म्हणून तुम्ही जर ही रेमेडी सकाळी केली तर बेटर असेल. बट तुम्हाला जर रात्रीही ही रेमेडी करायची असेल तरीही ती तुमच्या स्किनवर तितकाच बेटर रिझल्ट तुम्हाला देईल. तुम्ही हे मिश्रण रात्रभरही लावून ठेवू शकता. आणि फ्रेंड्स, जर तुमची स्किन ही एक्स्ट्रीमली ड्राय असेल, निस्तेज असेल किंवा हिवाळ्यामध्ये तुमची स्किन ही खूपच ड्राय पडली असेल तर तुम्ही ही रेमेडी नक्की ट्राय करा. ही रेमेडी तुमच्या स्किनला ड्रायनेस कमी करण्यासाठी खूप चांगल्या प्रकारे मदत करेल. हे जर तुम्ही रात्री झोपताना लावलं आणि सकाळी उठून तुम्ही कोमट पाण्याने तुमचा फेस हा वॉश करू शकता. त्यानंतर दुसरी रेमेडी आहे, त्यासाठी आपल्याला लागणार आहे पाव चमचा ग्लिसरीन, 2 ड्रॉप निंबाचा रस आणि 1 टेबलस्पून रोज वॉटर म्हणजेच गुलाब पाणी. आता फ्रेंड्स, हे ग्लिसरीन जे आहे ते आपल्या स्किनला मॉइश्चराइज ठेवतं आणि आपल्या स्किनला ड्रायनेस येऊ देत नाही. त्यानंतर फ्रेंड्स, निंबाचा रस जो आहे यामध्ये व्हिटॅमिन सी असतं आणि निंबाच्या रसामुळे आपली स्किन ही ब्राईट ही होते आणि तुमच्या स्किनवर काही टॅनिंग असेल तर तेही दूर होतं आणि निंबाच्या रसामुळे आपलं स्किन टेक्स्चर ही इम्प्रूव्ह होतं. जर का तुम्हाला निंबू हे सूट होत नसेल तर ते तुम्ही स्किप ही करू शकता. आणि त्यानंतर आपण या तिसरी गोष्ट जी घेणार आहोत ती म्हणजे गुलाब पाणी. आता गुलाब पाण्याचे आपल्या स्किनसाठी भरपूर सारे बेनिफिट्स आहेत, हे तुम्हाला सांगायला नको. आता फ्रेंड्स, आपण यामध्ये जे ग्लिसरीन घेतलेलं आहे ते कॉन्सन्ट्रेटेड असतं, त्यामुळे आपल्याला त्या ग्लिसरीनमध्ये गुलाब पाणी ॲड करायचं आहे, जेणेकरून त्यामध्ये गुलाब पाणी ॲड केल्यावर त्या ग्लिसरीनचा जो थिकनेस असतो तो कमी होतो. म्हणजे आपण जर ते चेहऱ्याला लावलं तर आपल्याला चेहऱ्याला असं गरम गरम असं वाटत नाही की काही हीट अशी आपल्या चेहऱ्यातनं बाहेर पडत नाही. म्हणून आपल्याला यामध्ये गुलाब पाणी हे ॲड करायचं आहे. आता हे सगळं मिश्रण जे तुम्ही केलं आहे हे तुम्ही रात्री झोपताना लावून झोपला तरीही हरकत नाही. तुम्ही रात्री झोपताना हे व्यवस्थित चेहऱ्याला लावा आणि झोपा आणि त्यानंतर सकाळी उठल्यावर तुम्ही तुमचा फेस हा वॉश करू शकता. आणि ही जी dry skin असेल ती स्मूथ राहण्यासाठी तुम्हाला मदत होईल. हिवाळ्यामध्ये जर तुमची स्किन ड्राय पडली असेल, काळी पडली असेल किंवा निस्तेज दिसत असेल तर हा उपाय तुम्ही नक्की ट्राय करा. याने तुमची स्किन ही मॉइश्चराइज राहील आणि तुमची स्किन ही फ्रेश ही राहील. आता आपण तिसरी रेमेडी बघूया. तर मी तुम्हाला असा एक मास्क सांगणार आहे की त्यामुळे तुम्ही तुमची स्किन ही अगदी इन्स्टंट रिपेअर करू शकता.
त्यासाठी आपल्याला लागणार आहे तांदूळ म्हणजेच तांदळाचा भात, मध आणि बदाम तेल. तर आपल्याला काय करायचं आहे की तांदळाचा जो भात असतो तो शिजवलेला भात घ्यायचा आहे, त्यामध्ये 1 चमचा मध ॲड करायचा आहे आणि त्यामध्ये 2-3 ड्रॉप बदाम तेल ॲड करायचं आहे. हे जे मिश्रण केलं आहे हे मिक्सरमधनं छानपैकी बारीक याची पेस्ट बनवून घ्यायची आहे आणि त्याची पेस्ट तुम्हाला तुमच्या फेसवर 10 मिनिट अप्लाय करायची आहे. ती पेस्ट लावताना तुम्ही तुमच्या स्किनला हलक्या हाताने मसाज द्या आणि ते तसंच 10 मिनिट ठेवा आणि नंतर तुम्ही तुमचा फेस वॉश करू शकता. आता ह्या फेस मास्कने तुम्हाला इन्स्टंट रिझल्ट हा तुमच्या फेसवर दिसून येईल. तुम्हाला इन्स्टंट तुमची स्किन ही टाईट झाल्यासारखी दिसून येईल. तुमच्या स्किनचा टाईटनेस तुम्हाला वाढलेला दिसून येईल. तुम्ही हे पायाला, हाताला किंवा बॉडीलाही ट्राय करू शकता आणि तुमची स्किन जर एक्स्ट्रीमली ड्राय असेल तर तुम्ही ही रेमेडी रोजही करू शकता. हा उपाय तुम्ही डेली केला तरीही चालेल, बट जर तुमची स्किन नॉर्मल असेल तर आठवड्यातनं 2दा तुम्ही हा उपाय करू शकता. याने तुमची स्किन स्मूथ होईल आणि सॉफ्टही होईल आणि हिवाळ्यामध्ये जो तुमच्या स्किनवर ड्रायनेस येतो तो पूर्णपणे रिमूव्ह होईल. आता फ्रेंड्स, यामध्ये मी जो शिजविलेला भात सांगितला आहे तिथे तुम्हाला मी एक ऑप्शन देते. जेव्हा आपला भात शिजत असतो तेव्हा त्याच्यावर जे पाणी आलेलं असतं किंवा जी पेज असते तीही तुम्ही घेऊ शकता आणि त्यामध्ये बदाम तेल आणि मध ॲड करून ते मिश्रणही तुम्ही यूज करू शकता. यानेही तुमच्या स्किनला तेवढंच बेनिफिट हे भेटणार आहे आणि तुमची स्किन ही तितकीच छान होणार आहे. तर फ्रेंड्स, हे होते 3 उपाय. हे खरंच खूप इझी उपाय आहे आणि खूप असरदार उपाय आहे. हे उपाय तुम्हाला माहितीही असतील, बट तुम्ही ते करायला विसरून गेला असाल तर आजचा व्हिडिओ बघितल्यानंतर हे उपाय तुम्ही नक्की ट्राय करून बघा, जेणेकरून तुमची हिवाळ्यात जी स्किन ड्राय होते, काळी पडते किंवा निस्तेज दिसते ती स्किन तुमची रिपेअर व्हायला ह्या उपायाने नक्कीच मदत होईल. आणि तुमची स्किन ड्राय पडली असेल तर तुम्हाला कुठेही बाहेर जाऊन काही आणायची गरज नाही किंवा कुठेही तुम्हाला पैसे इन्व्हेस्ट करायची गरज नाही. हे उपाय तुम्ही घरच्या घरी करू शकता. अगदी सोपे उपाय आहे आणि सहज आणि पटकन होणारे उपाय आहे. तर फ्रेंड्स, हे उपाय तुम्ही नक्की ट्राय करा आणि हे उपाय ट्राय केल्यानंतर याचे तुमच्या स्किनवर काय इम्पॅक्ट आला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आजचा व्हिडिओ हा तुम्हाला कसा वाटला? आजचा व्हिडिओ जर तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तिथे जे बेल आयकॉन आहे ते प्रेस करा. म्हणजे काय होईल, जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याचे नोटिफिकेशन हे सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला येईल. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Thank you everyone.